आज केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचा पालघर जिल्हा दौरा असल्याने विशेष ट्रेन छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल येथून डहाणू येथे येत आहे. यासाठी डहाणू रेल्वे स्थानक सकाळपासूनच पोलिसांच्या छावणीत रूपांतर झाले आहे. तर दुसरीकडे पालघरचे जिल्हाधिकारी यांच्यासह प्रशासनाचे इतर अधिकारी व भाजपा कार्यकर्त्यांनी रावसाहेब दानवे यांची प्रतीक्षा करत होते. तर डहाणू रेल्वे स्थानकावर केंद्रीय मंत्री येणार असल्याने स्टेशनही चकाचक करण्यात आले.
ते आम्ही फोटो असे साठवून ठेवतो, मग आम्हाला काय लिहायचं, मग आम्ही लिहितो.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.